आता तू घे.
दणक्यात होऊ द्या.
नाव घ्या नाव घ्या आग्रह कशासाठी, सचिनरावांचे नाव होते ओठावरती पण थांबले उखाण्यासाठी.
अरे वा वा वा, छान छान छान.
दत्ताच्या देवळात उदबत्त्यांचा वास, दत्ताच्या देवळात उदबत्त्यांचा वास, कैलासरावांना भरवते पेढ्याचा घास.
पेढ्यांचा घास. वा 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 वा. लाडवाचा नाही.
लाडू आवडत नाही ना.
घे
मीना
घे.
साठेंची बिस्किटं बेडेकरांचा मसाला, साठेंची बिस्किटं बेडेकरांचा मसाला, राजेंद्ररावांच्या नावासाठी एवढा आग्रह कशाला.
आता मी घेते. पुण्याच्या हायस्कूलमध्ये मुली खेळतात गेम, पुण्याच्या हायस्कूलमध्ये मुली खेळतात गेम, राजेंद्र रावांनी मला प्रश्न विचारला, what is your name?
काय लग्नाच्या आधी की लग्नाच्या नंतर?
हा महत्वाचा प्रश्न.
लग्नाच्या आधी.
अरे बापरे.
चल सायली.
शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडल्या माथी, शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडल्या माथी, पाटीलराव हे आता माझे जीवन साथी.
अरे वा वा वा.
आता कोण घेतंय पुढचा?
सासूबाईंना सांगा की तिकडे.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, मारुतीरावांचं नाव घेते आपल्या सर्वांचं मान
मान राखला. छान.
तू घेते?
चला घ्या.
मला मावशी नका म्हणू, मला ताई म्हणा. बघा, काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, विजयराव गेले ऑफिसला, घरी मला नाही करमत.
हा मी आता घेणार.
हा, घे,
सासूबाई नीट ऐका हा.
चला घ्या.
राजहंस पक्षी खातो मोत्याचा चारा, राजहंस पक्षी खातो मोत्याचा चारा, सासूबाई बसतात सोप्यावर खात शेंगदाणे, मलाच घालावा लागतो वारा.
जोर जोरात घाल की.
बरं घ्या सासू.
बरं घ्या आता.
आला आला रुखवत त्यावर होती सरी, आला आला रुखवत त्यावर होती सरी, सुनबाई दिसते बरी पण आम्हाला आता सांभाळेल तेव्हा खरी.
अरे वा वा वा. हो ग बाई, आम्हाला सांभाळजो बाई म्हातारपणी.
उद्या नवीन.
अगं घे ना.
घे ग मयुरी.
मोठे मोठे मणी घरभर पसरले, मनोजरावांसाठी माहेर विसरले.
वा वा वा.
छान छान.
नको बाई.